मला घेऊ, मला घेऊ.
अरे येऊ राहिलेत पप्पा. हा काय पप्पा, ते बघ आली गाडी, गाडी आली बघ.
पप्पा आले ते बघ. आले ते का, आले आले, आवाज बंद कर.
ते बघ, ते बघ आले पप्पा, ते बघ आहे का गाडी आली, ते बघ.
येते थांब, अंधार आहे तिकडे, येते.
अंधार आहे तिकडे, ते बघ आहे का. अरे येऊ राहिलेत पप्पा. ध्रुव एवढा दम निघा ना.
अरे येते ते, अंधार आहे तिकडे ते बघ.
अंधार आहे.
आले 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 आले. हा का, आले आले.
आले, अरे आलेत ना बाई, पोराला दम निघा ना बाई, एवढं असतं काय कुठं होय रे.
ते बघ आले.
ते बघ आले आहे का पप्पा आले.
अरे गाडी थांबून दे.
हॅलो, रडत चाललंय म्हणून. हा ओहो,
चला तुम्ही.
कुठं कुठं दुकानात खाऊ आणलं ना तुला?
काव
नाही, काय नाही आणलं.
आणलं बॅगीमध्ये लय आणलंय
आणले आणले बघ बॅग भरून
नाही, चला अजून आणायला फटाका.
फटाका.
फटाकडे. अरे बॅग मध्ये फटाकडे नाही आणले, फटाकडे नाही आणते.
सध्याचा ताटन ते आणता.
चल खाऊ आणला. बरं जाऊ, चल चल, बॅग घे आपली, चल. आलो ना मी सुट्टीवर आता.
राहू दे, राहू दे, मी घेतो, राहू दे, जड आहे, राहू दे, घेतो मी.
मग रुद्रा कसा आहेस? मग अरे अरे चल. हो हो चला.
ध्रुव कोण आलं? ध्रुव कोण आलं? हा त्याला पंखे आले, तुम्ही यायची होती म्हणून आज त्याला पंखे आलेले.
तू रडत कोण होते? हा
अरे चाटायला लागला तो. <laughs> हा ए ध्रुव
हाय कर, हाय हाय कर.
हाय कर. कोण आले सांग फ्रेंड्सला. कोण आलं ध्रुव फ्रेंड्सला सांग. आता लय लाडीन त्याला. पंखे पंखे दाखवतोय, पंखे आलेत त्याला, पप्पा आले म्हणून.
पंख
हा
काय
आता आमच्या अक्का झोपल्यात नेमकं, खूप लेट झालं, 1 वाजलाय.
कुठे तिकडून मला बाहेर कोण पडत बॅग
चला मग आता भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये, है ना राजू?
ओके, गुड नाईट सगळ्यांना.
उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटू, आहे की नाही? स्वाती मॅडम खुश झाल्यात. ध्रुव बघा है ना. हा बसा, चला आता, चला पप्पाला आराम करू द्या, जेवण करू द्या, चला.
बस बस लवकर लवकर.
तर शुभ सकाळ सगळ्यांना. इथे झालेली आहे सकाळ आणि सकाळचं जसं की सगळ्यांनाच माहिती आहे सकाळचं वातावरण आपल्या इथे स्वर्ग असतं, तसंच आजसुद्धा आहे, रोज जसं असतं तसं. आणि म्हणजे व्हिडिओ थोडासा लेट आला फौजी येण्याचा. ॲक्च्युली ते रात्रीचं शुक्रवारी आले ते 1-1:30 वाजता.
शुक्रवारी म्हणजे आता 1-1:30 म्हटल्यानंतर तो शनिवारच झाला. शनिवारीच रात्रीचं आले ते आणि मग दुसऱ्या दिवशी संडेला पण टाकणं झालं नाही. त्याच्यामुळं मग चला म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये टाकूयात, कारण जसं आम्ही वाट पाहत होतो फौजींची तसंच आमच्या बऱ्याच सगळ्या ताई वाट पाहत होत्या की स्वतःचे फौजी कधी येत आहेत म्हणून. फायनली त्यांना सुट्टी मिळाली आणि ते घरी आले. तर सगळ्यात जास्त खुश कोण असेल आमच्या घरात तर तो आहे ध्रुव, कारण ध्रुव खूप वाट पाहत होता पप्पांची. व्हिडिओ कॉलवर सारखं म्हणायचं पप्पा तू कधी येतो, पप्पा तू कधी येतो. तर सगळ्यात जास्त खुश तो झालाय. तुम्ही पाहिला असेल येताना कसं करत होता तो.
सकाळ सकाळ दाजी घेऊन गेले तर आर्यन रुद्र आणि ध्रुवाला कटिंगीसाठी, म्हणजे कटिंग करायसाठी. तर आणि आमचे फौजी पण सकाळ सकाळ लागलेत लगेच कामाला, त्यांना काही चेन पडत नाही, लगेच झाडांमधलं गवत काढ, कुठं काय कुठं काय. आणि आमच्या अक्का पण काल पाऊस नाही झाला ना, त्याच्यामुळं मग थोडीशी वापसा झाल्यामुळं गवत काढायला आणि खुरपायला चांगलं म्हणजे निघतंय गवत, चांगला चिखल नाही आहे. तर चिखल जर असला ना तर मग गवत काढता येत नाही. तर आता काही थोडासा वापसा झाल्यामुळं त्या काढतायत गवत, मग त्याच्यामुळं आता शेंगदाणे खारे केलेत प्लेटमध्ये आणि घेऊन चालले त्यांच्यासाठी. म्हणलं, त्या म्हणल्या मी काय घरी येत नाही, घरी आले की मग कंटाळा येतो, माणूस घरीच बसतं. आणि मग म्हटलं चला, मग त्यांना म्हणलं राहू दे मी घेऊन येते तुम्हाला इथंच. तर जोपर्यंत अजून ऊन काय एवढं चढलं नाही, 10:15 वाजलेत फक्त. आणि जास्त ऊन झालं का मग उन्हाच्या कहारामध्ये पण नाही काम केलेलं ठीकच राहील. तर हे पहा इकडं चाललंय त्यांचं गवत. धडा शेंगदाणे आणले तुम्हाला.
हा शेंगदाणे लोक मला ना खिचडी आवडत.
हा ना, खिचडीने त्यांना पित्त होतं, त्याच्यामुळं मग
लय आणले ग, धरून
नको मला
राजून खायची का?
नाही, ते तिकडं काम करू राहिले. खा तुम्ही, पाणी आहे ना.
पाणी आहे किती.
हे पाड निघले काय परत? तर हे पहा परत लपून बसलेला आंबा सुद्धा हे भाऊजींनी काढलेत सापडून. तर दोन निघलेत, हा एक आणि हा एक. हे पहा.
एक अक्काने खाल्ला.
हा तुम्ही एक खाल्ला का?
हा अक्काने खाल्ला मला.
हा हा अक्कानी खाल्ला <laughs> एक आंबा. चला तर थोडासा पाऊस पडलेला आहे 2 दिवसापूर्वी, त्याच्यामुळं काय आहे की गवत लगेच म्हणजे पटापट उपटतंय, त्याच्यामुळं म्हणलं एवढा म्हणजे त्रास होत नाही गवत काढायला, त्याच्यामुळे ते पटापट उपसू राहिलेत. मोठाले मोठाले जे घाणेरे असतात ना ते बाहेरच्या गेटमधून आतमध्ये आलेले आहेत, तर त्यांचं चाललंय तोडायचं काम. म्हणले उन्हाच्या आधी सगळं तेवढं काम करून घेतो आणि मग आला तर आला पाऊस, काही टेन्शन नाही. आता त्यांचं काही ते आहे तोपर्यंत 20-25 दिवसामध्ये सगळं चकाचक करून टाकणार आहेत सगळं अंगण. तसं तर आम्ही ठेवतच होतो, पण आमच्यापेक्षा ते खूप छान ठेवतात आणि चांगलं करतात सगळंच. तर चाललंय त्यांचं काम करायचं. ओ झालं का आवरून? तर फादर्स डे निमित्त आज सगळे जमले तिथं. जमलेत म्हणजे कोण, बाबा आपले ग्रँडफादर. तर आज छोटंसं सेलिब्रेशन करायचंय, तर केक आणलाय फक्त. आणि मुलांचा नाच चालला होता की सेलिब्रेशन करायचंय करायचंय. तर हॅलो करा.
आमच्या ध्रुवाला आधी हॅलो, हा हॅलो Hello friends.
Mummy माझा बर्थडे.
हा हा
हॅलो बोल, हॅलो बोल.
हॅलो, मला बर्थडे केक कापायचा आहे.
हा हा, बर्थडे केक. तो केक आणल्यापासून म्हणतोय की माझा बर्थडे मला.
दाखव ध्रुव.
तर हे काय म्हणते, तर सेलिब्रेशन करायसाठी आपल्या फादरसाठी आमच्या तिन्ही मुलांनी बघा काय काय बनवलंय. आमच्या ध्रुवानी स्पेशली काय बनवलंय तुम्हाला दाखवायचंय आता.
Mummy mummy ए mamma, mummy माझा बर्थडे.
Happy Father's Day दाजींना पण दिलंय.
असं असं त्याला बोट घालायचं.
तर छान असं ग्रीटिंग तयार केलंय त्यांनी होममेड. तर त्याच्यात काय लिहिलंय दाजी, सांगा बरं एकदा.
लई खूप काही लिहिलंय.
तुमच्या ह्याच्यात काय बघू.
यामध्ये आहे काय काय सांगतो, यामध्ये लिहिलंय गुड thank you.
आणि ध्रुवानी काय लिहिलंय बघा.
हा, आणि ध्रुवाचं दाखवा.
ध्रुवानी काय लिहिलंय
ध्रुवने लिहिलंय, मेरे पापा मिरर की तरह है, इसमें मैं कुछ भी नहीं लिख रहा हूँ, बस पापा ने अपना चेहरा देखना है और खुद ही समझना है कि आप बहुत अच्छे हो, ऐसा ध्रुव ने इसमें ब्लैंक लिखा है.
आणि दाखवा एकदा. ध्रुवा, तर छोट्या फौजींचं आगमन झालेलं आहे इथं. छोटे फौजी
हॅलो सगळ्यांना.
आता रोज
ना हे ध्रुवाने त्याच्या पप्पासाठी दिलंय बघा, काहीच नाहीये त्यांनी आपलं ते.
कलर बॉक्स, क्रेयॉनचं बॉक्स
हा, तर क्रियांचं.
कलर बॉक्स दिले आणि याच्यामध्ये कलर भरून आणा म्हणतोय.
हा, आणि या दाजींसाठी हे दिलंय त्यांनी आणि काहीच नाही, 2-3 रेषा वाढलाय.
यांनी हे ग्रीटिंग दिले ना, मग त्याला वाटलं काय द्यावं म्हणून त्यांनी ते आणून दिलं.
मध्ये गेले.
तर फादर्स डेच्या उपलक्षामध्ये काहीतरी बोला.
आजचा फादर डे स्पेशल म्हणजे मुलांनी आमच्यासाठी हा केक म्हणजे विशेष म्हणजे त्यांनी ते डेली कलेक्शन करतात ना, 1 रुपया वाचला, 2 रुपये किंवा 5 रुपये, 10 रुपये, असे 340 रुपये मिळून माझ्याकडे दिले ते. त्यातच जाऊन मी केक घेऊन आलो. म्हणजे त्यांना त्याबद्दल खुशी होती का आम्ही त्या म्हणजे फादरसाठी काहीतरी पैसे जमवले. आता मला सांगण्याचा उद्देश एक आहे आजकालच्या मुलांना की
ए तुझा बर्थडे, माझा बर्थडे नाही आला.
आजकालच्या थांबा थांबा थांब थांब थांब
तुझा बर्थडे आलाय, तुझा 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 आता तुझा.
बघा, हे असे जर नुमाइंदे असतील तर कसा फादर डे बनवायचा?
ए गपरे नको.
ऐक ऐक, थांबा थांबा थांबा, बरोबर बरोबर.
पप्पा ए तुला घेराव द्यायला.
आजकालच्या मुलांना हेच सांगणे की फादर डेला जर फादरसाठी खरंच गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही कोणत्याही म्हणजे वडिलांना असं वाटत नाही की आपल्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं काही व्यसन करावं, त्यामुळं शक्यतो ही गोष्ट टाळा. म्हणजे मुलांनी फादरला जर गिफ्ट द्यायचं असलं, त्यांनी कुठल्याही प्रकारचे जर व्यसन करत असतील काही पण, तर ते शक्यतो म्हणजे हळूहळू का होईना पण सोडण्याचा प्रयत्न करा. कारण की प्रत्येक वडिलांना वाटत असतं की माझा मुलगा कमीत कमी निर्व्यसनी असावा. कारण की कोणत्या फादरला मुलगा लई मोठा कलेक्टर झाला याच्यापेक्षा कोणी जर म्हणल्याला हे आवडतं की तुमचा मुलगा तर काही नाही झालं तरी पण निर्व्यसनीत आहे, कमीत कमी घरी तर व्यवस्थित राहतो. या गोष्टी कायम फादरसाठी करणं जरुरीच आहे. लगेच लागलेलं व्यसन लगेच सुटत नाही, मी त्याला ॲग्री करतो, पण हळूहळू होईना त्यांनी आपल्या वडिलांसाठी सोडणं जरुरीचं आहे. आणि काही पण वडिलांच्या एक फ्युचरसाठी मी तर ही गोष्ट म्हणजे एक ही गोष्ट ॲग्री करायला पाहिजे की आपण माणूस जर एखादा मुलगा किंवा असं त्यांना वाटतं की आपला मुलगा आपल्यापेक्षा मोठ्या पदावर जावा. एखाद्याचे वडील आर्मीमध्ये आहेत, त्याला वाटतं माझा मुलगा आर्मी ऑफिसर व्हावा. एखाद्याचे वडील म्हणजे XY, प्रत्येकाला वाटतं की माझ्या मुलाची पोस्ट काहीतरी माझ्यापेक्षा थोडी जास्त असावा. आणि मेन आजच्या फादर डेला माझा एवढाच सांगायचा उद्देश आहे की प्रत्येक मुलाने आपल्या फादरला काहीतरी द्यायचं असेल तर जे बी कुठल्या प्रकारचं व्यसन त्यांना असेल तर ते 99 100% सोडण्याचा प्रयत्न करावा.
कुठे गेलं पाणी गेलं बाहेर आहे
म्हणजे की आपल्या फादरला ती सगळ्यात मोठी तुमच्याकडून तो गिफ्ट राहील. की मुलांनी आजकालच्या आपल्या वडिलांसाठी ना एक गोष्ट करणं खूप जरुरीचं आहे की आत्ता हल्ली ही प्रथा खूप फैलली की नाही की मुलं आपल्या मनमर्जीनं म्हणजे मॅरेज वगैरे करतात, ते ओके, that's all, म्हणजे करू शकतात नाही का, मुला मुलींची चॉईस असेल तर सगळं करू शकतात. पण तीच मुलगी घरात आणल्यावर किंवा घरात आपला परिवार बांधल्यावर आपल्या वडिलांविषयी किंवा आपल्या आईविषयी तिच्या मनामध्ये तेवढ्याच प्रकारचं तेवढ्याच टाईपचं प्रेम भरून देणं ही मुलाची जबाबदारी आहे. कारण की त्यांनी तर त्याच्या स्वतःच्या म्हणजे पसंतीने मुलगी घरामध्ये आणली तर घरच्यांच्या विषयी, आपल्या आईवडिलांविषयी, आपल्या भावाविषयी किंवा आपल्या सभोवतीच्या जे आहेत त्यांच्याविषयी त्या तिच्या मनामध्ये तसंच त्याच प्रकारचं प्रेम निर्माण करावं. म्हणजे की त्यांना बी ते आपल्या घरातलं वातावरण म्हणजे घरातल्यासारखं समजून वागेल, त्यांनाही फक्त आपल्या पसंतीने आणली म्हणजे आपल्यासारखंच वागेल आणि ती माझा नवराच मी पसंत केला म्हणजे मी तिला त्याचंच सगळं पाहिल, असं एक हल्ली याच्या संसारामध्ये जास्त होऊ राहिले. त्यामुळे ते एक मुलांनी गोष्ट अवॉइड करावं. जरी मुलगी आपल्या पसंतीची केली तरी पण तिच्या मनामध्ये आपल्या घरच्यांविषयी सगळ्या प्रकारचं प्रेम येईल त्याची बी जिम्मेदारी त्यांनीच घ्यायला पाहिजे. मुलगी जर घरात आणण्याची जिम्मेदारी त्यांनी घेतली तर तिच्या मनामध्ये सर्वांविषयी प्रेम निर्माण व्हावं ही जिम्मेदारी बी त्यांनीच घ्यावी. हे एक फादरसाठी आणि आईवडिलांसाठी मुलांनी केलं तर ते एक अतिउत्तम राहील. आणि तिसरी गोष्ट, काहीतरी कमवण्याचा प्रयत्न. म्हणजे एक प्रत्येकाला वाटतं कमवण्याचा प्रयत्न सर्व करतात, प्रत्येकाला वाटतं की काहीतरी कमवू, पण कसं कमवू आणि आपल्या वडिलांना कसं आपल्यावर अभिमान वाटेल आणि कोणत्या प्रकारचं आपण स्टेज घ्यावं. आता भरपूर मुलांना एक म्हणजे चॉईस नाही भेटत का आता 12वी नंतर काय करावं किंवा 10वी नंतर काय करावं, हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर त्याच्यामध्ये त्याची काहीही गलती नाही आहे, पण तो जर गरीब म्हणूनच पुढं गरीब म्हणूनच तो म्हणजे त्याची इंड होतोय गरीब म्हणूनच, तर त्याची 99% गलती असणार. एक्सेप्ट म्हणजे काही जे जन्मताच ब्लाइंडनेस किंवा काही त्यांना आदूपणा असतो त्यांना जर आपण सोडलं तर बाकी मुलं जर म्हणजे गरीब म्हणून गरीब कुटुंबात जन्माला आलेत आणि ते जर गरीब म्हणूनच त्यांचा एंड होतोय तर त्याच्यामध्ये त्यांची 99% गलती असणारच.
ए पडशील.
हे आपण स्वतः जरी स्वतःमध्ये विचार केला तरी पण प्रत्येक वडिलांना वाटतं की आपला मुलगा थोडासा 10वी नंतर नेमकं काय करावं, 12वी नंतर काय करावं किंवा ITI होल्डरला काय करावं, इंजिनिअरिंग साईडला काय करावं आणि कोणता रूट चॉईस करावा, त्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणारच आहे. त्यामुळं आता वडिलांनी या ज्या मी सांगितलेल्या एक दोन गोष्टी, एक व्यसनमुक्त राहणे, आपण अगर मर्जीने लग्न केले तर त्या लेडीज म्हणजे त्या जी मुलगी घरामध्ये आणली ते घरच्यांविषयी प्रेम तिच्या मनामध्ये भरवणे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे कुठं पण आपण गेलो, कसं पण फॉलोअर्स मित्रांबरोबर फिरायला गेलो किंवा बाहेर गेलो, कुठं पण गेलो, त्याचा बॅकअप म्हणजे त्याचा एक फीडबॅक का मी आता इथं पोचलो किंवा मी उद्या येणार किंवा मी संध्याकाळी येणार, हे अगदी खरं सांगणं खूप जरुरीचं आहे. कारण की आपण घरी सांगतो मी 15 मिनिटात येणार आहे आणि आपण 3 तासानंतर जातो, किंवा घरी आपण सांगतो मी 1 तासानंतर येईल तर आपल्याला जायला रात्रीच्या 12 वाजतात. मग आपण घरच्यांना क्लिअर कट जर फोन करून ही गोष्ट सांगितली का मी मित्रांबरोबर आलोय आणि मला यायला 12 वाजतील, तर मी हे निश्चित समजतो आजकालचे आई वडील तर 100% या गोष्टी समजून घेतात का चला मग मुलगा बाहेर आहे, बाहेर गेलाय, 12 वाजता म्हणलाय तर नक्की आहे. पण तुम्ही जर 6 वाजता म्हणले आणि तुम्ही 12ला गेले तर ते 6 घंटे त्यांच्या मनावर काय बिततात ना, हे मी पण अनुभवलेले आणि प्रत्येकाच्या घरामध्ये आज होतात. त्यामुळे मुलांनी ना खरं बोलायला निश्चित शिकलं पाहिजे आई वडिलांबरोबर कमीत कमी का मी आता बाहेर चाललोय, आता मी 1 तासानंतर येईन किंवा अर्धा तासानंतर येईन आणि मी इथं आहे. अशा गोष्टी जर या 2-3 गोष्टी म्हणजे मुलांनी पाळल्या तर जीवनामध्ये थोडासा परिवर्तन निश्चितच होईल त्यांच्या, आणि त्यांच्या वडिलांना बी त्यांच्यावर प्राऊड फायदा होईल.
समजलं का
खूप छान,
मुलांना, समजलं का?
हा,
वेल डन. खूप छान समजून सांगितलंय, कळलं ना?
आणि चौथं, हा,
खोटं बोलायचं नाही कधीच. याच्यातून एवढंच तुम्हाला घ्यायसारखं आहे.
शिवा शिवा असा का बघतो.
आता शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी आता बऱ्याचशा मुलांचं असं होऊ राहिले की शाळेत गेल्यावर आता मोबाईल तर शाळेमध्ये यूज नाही करत, पण एकमेकांना सांगून मुलं छोट्याल्या मुलांमध्ये भरपूर प्रकारचे हे घडू राहिले. त्याच्याकडे ती गाडी आहे, त्याच्याकडे ती गाडी आहे, एकमेकांमध्ये मुलांमध्ये आजकाल चर्चा होते. हे पण मी ऐकले तो विषय. पण मुलांनी छोटे अगदी 5वीपासून 4थीपासून तर 10वीपर्यंत 12वीपर्यंतच्या मुलांनी या अशा कुठल्याही प्रकारच्या म्हणजे विश्लेषणाला किंवा मुलाच्या सांगणाऱ्या त्याच्या घरी ती गाडी आहे तेच जिद्द किंवा तोच एक हट्ट आपल्या वडिलांपुढे धरणं की माझ्या मित्राकडे कार आहे तर आपण कारच घेऊ, किंवा माझ्या मित्राकडे बुलेट आहे तर आपण बुलेट घेऊ, की माझ्या मित्राकडे आयफोन आहे तर आपल्याला आयफोन पाहिजे. या गोष्टी तर अवॉइड करायला पाहिजे. आपण आपल्या परिस्थितीनुसार ढाळायला पाहिजे. आणि पुढचा मुलगा काय सांगतोय किंवा कोणाच्या घरी काय आहे, अशा शाळेमध्ये जरी त्यांचे सब्जेक्ट झाले तरी पण घरी येऊन आपलं जे आहे ते आणि आपण अभ्यास करून आपल्या वडिलांना कसं त्याच्या पुढच्या पायरीवर नेऊ याचाच विचार केला पाहिजे. म्हणून हल्ली मुलांना ना त्याच्याकडे ते आणि याकडे ते, म्हणजे त्याच्याकडे ते आहे याच्याकडे ते आहे, अशा गोष्टीचा भरपूर एक हट्ट वडिलांपुढे धरतात. आणि मग त्या माझ्या मित्रानं बुलेट घेतली तर मला बुलेटच पाहिजे, पण तो वडील बिचारा ज्या मार्गी कष्ट करतो हे त्या मुलाला पण माहिती असतं, बाहेरच्याने सांगायची गरज नसते, कारण की मुलाला माहिती असतं आपल्या घरामध्ये या वस्तूची कमी आहे. पण तरी पण तो मित्रामुळे हट्ट धरतो आणि त्याचा निश्चितच दुष्परिणाम त्या वडिलांच्या मनावर होतो आणि तो कुठून तरी लोन वगैरे घेऊन मग त्याला गाडी घेऊन देण्याचा प्रयत्न करतो, पण डायरेक्ट इनडायरेक्टली त्रास त्या वडिलांनाच होतो. म्हणून अशा कुठल्याही प्रकारच्या आमिषाला न बळी पडता की याच्याकडे कार आहे किंवा त्याच्याकडे बुलेट आहे, आपण आपल्या अभ्यासावर फोकस करावं आणि आपल्याला फोकस करून पुढं जे शाळेमध्ये ऐकलेल्या गोष्टी त्या पुढं जाऊन आपण आपल्या वडिलांकडे 2 कार आणि आपल्याकडे 2 कार कशा करता येईल त्याच्याकडे जास्त फोकस केला पाहिजे, ना की लोकांच्या म्हणजे सांगण्यावरून याच्यावरून त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. हल्ली मुलांनी
तर आता नाही का बऱ्याच ताईंनी आपल्याला कमेंट केली होती की NDA बद्दल, आर्मी नेव्ही एअरफोर्सचा तुमचा कसा अनुभव आहे?
नाही, निश्चितच मी 12वी नंतर आर्मीमध्ये किंवा नेव्हीमध्ये कसं हे करायचं किंवा 10वी नंतर त्यानंतर ITI कसा, त्यानंतर इंजिनिअरिंग फील्ड, IIT, त्याबद्दल एक मी नाही नाही सांगेल सांगेल नक्की सांगेल,
त्या रिलेटेड बऱ्याचशा कमेंट्स येत आहेत. बऱ्याच ताई आशेवरती बसल्यात.
सांगेल सांगेल त्याच्यावर. पण मुलांनी हे 2-3 जर 4 आदर्श घेतले ना तर निश्चितच त्यांच्या लाईफमध्ये थोडासा तरी बदलाव होईल असं मला वाटतं.
अयो, मी तर म्हणलं केक तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून राहिले तर.
राहिलं ना कोणी खायचं?
नाही नाही, खा खा खा.
आणि मी केक
मी म्हणलं केक फ्रीजमध्ये ठेवलं, इकडं तर धनाधन.
चारतो हा.
त्याला थोडा दे, त्याला थोडा दे.
चारतो याला थोडं थोडं.
बर बर, चारा चारा.
त्याला चारतो हा.
अरे बाजूला खाल्लं.
<laughs>
अतेर मातर वाला तेरा वाला.
तिकडं केक नाही भेटत खायला आर्मी मध्ये नाही.
अरे.